नाशिकमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. आडगाव नाका परिसरातील उच्चभ्रू सोसायटीत गेल्या काही महिन्यांपासून वेश्या व्यवसाय सुरू होता. वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या महिलेच्या दादागिरीमुळे स्थानिक नागरिक भयभीत झाले होते. आता पोलिसांनी या प्रकरणी मोठी कारवाई केली असून वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या महिलेस पोलिसांनी जेरबंद केले आहे. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे, nashik शहरातील आडगाव नाका परिसरात हा अत्यंत वर्दळीचा परिसर मानला जातो. याच परिसरातील उच्चभ्रू सोसायटी नक्षत्र अपार्टमेंट येथे गेल्या 8 ते 10 महिन्यांपासून वेश्या व्यवसाय सुरू होता. nashik शहर पोलिसांनी काल सायंकाळी या सोसायटीत छापा टाकून वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या एका महिलेस आणि इतर संशयितांना ताब्यात घेतले आहे. गेल्या 8 ते 10 महिन्यांपासून भरवस्तीत सर्रासपणे वेश्या व्यवसाय सुरू असल्यामुळे स्थानिक नागरिक देखील सावटाखाली होते. अखेर पोलिसांनी कारवाई केल्यानंतर स्थानिक नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. या प्रकरणी आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस करीत आहे.
काल सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास नक्षत्र निर्माण नक्षत्र म्हणून सोसायटीत एक पिटा ॲक्ट अन्वये कारवाई करण्यात आली आहे. आम्हाला माहिती मिळाली होती की सदर ठिकाणी काही एक महिला ही कुंटणखाना चालवते आहे. त्यावरून सदर ठिकाणी आमच्या सेंट्रल क्राईम युनिटचे PI Mudgal sir व त्यांच्या टीमने तिथं रेड केली. रेडमध्ये त्यांना तिथे कुंटणखाना चालू असल्याबाबत दिसले, त्याप्रमाणे त्यांनी त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. सदर प्रकारात कुंटणखाना चालक एक महिला व एक आरोपी असे ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि यात अजून कोणी इन्व्हॉल्व आहे का याबद्दल पुढील तपास सुरू आहे. याच्यात अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियमनुसार कारवाई करण्यात आली आहे. त्याच्यात 3, 4, 4, 5 अशी कलमं लावण्यात आलेली आहे आणि याचा पुढील अधिक तपास PSI Nikam करत आहेत आणि आपल्या म्हणण्यानुसार तिथं राजकीय हस्तक्षेप आहे किंवा कसे त्याबद्दल आम्ही अधिक तपास करत आहोत. आज तरी आम्हाला तशी काही माहिती मिळालेली नाही.
आरोपींना अटक केली का?
यातला एक आरोपी अटक करण्यात आलेला आहे. यातलं जे कुंटणखाना चालक महिला आहे त्यास आज अटक करत आहोत.
Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.